नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे कावेरीच्या हाताला लागतं, त्यामुळे यश तिची तशीच काळजी घेत असतो, त्यामुळे तिला तिच्या बाबांची आठवण येते आणि ती तिच्या बाबांना म्हणते आहे पण लागलं तर मला आहे, आणि त्यामुळे तेच वाक्य ती यशला सुद्धा म्हणते. इकडे मात्र यश लगेच भानावर येतो आणि तो म्हणू लागतो, हो लागलं तुम्हाला आहे माहिती आहे मला, पण तुम्हाला झोमत पण असेल ना, त्यामुळे मी तसं करतो आहे. आणि लगेचच इकडे आता ती त्याच्याकडे प्रेमाने बघत असते, परंतु आता दुसरीकडे सुलक्षणासुद्धा रूमच्या बाहेर आलेली असते आणि ती किचनकडेच येत असते. इकडे मात्र आता कावेरी भानावर येते आणि जोरातच आपला हात यशच्या हातातून काढून घेते. तर दुसरीकडे मात्र आता यश म्हणतो, आता मी तुम्हाला शिकवतो की कसं करायचं आहे. मोदक करायच्या आधी आपल्याला नारळ खाऊन घ्यायला लागेल, म्हणून तो आता स्टाईलमध्ये नारळ उचलून फेकतो. परंतु आता इकडे कावेरीला असं वाटतं की ही सुद्धा एक रेसिपीचा भाग आहे, म्हणून ती सुद्धा तसंच करायला जाते, परंतु नारळ मात्र भलतीकडेच पडतो आणि तो उचलण्यासाठी जेव्हा कावेरी वागते तेव्हा तिथे सुलक्षणा आलेली तिला दिसते आणि आता सुलक्षणाला बघून मात्र कावेरी प्रचंड घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कावेरी किचनमध्ये पाणी प्यायला चालले आहे असं कळल्यावर लगेचच म्हणू लागते, मी आणून देते ना तुम्हाला पाणी, असं म्हणत ती धावतच जाते फ्रीजकडे आणि फ्रीजमधनं बॉटल काढते. तेव्हा आता तिथे सुलक्षणा जाते आणि ती म्हणते, मी फ्रीजचं नाही माठाचं पाणी पिते. त्यानंतर आता सुलक्षणा माठाजवळ जाऊन पाणी पिणार इतक्यातच लाईट जाते आणि यशच्या समोर मात्र येऊन कावेरी उभी राहते. त्यानंतर मात्र सुलक्षणाला यश हा किचनमध्ये दिसणार नाही याची काळजी मात्र कावेरी घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.